समाज माध्यमांमुळे मित्र एकमेकांपासून दूर केल्याची टीका होते, मात्र याच समाज माध्यमामुळे शाळेतील जुने मित्रमैत्रिणी एकत्र सुद्धा येऊ शकतात. पंचवीस वर्ष एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरली. चाळीशी ओलांडलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा बाकांवरच्या मित्रमैत्रिणींच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. Murtijapur तालुक्यातील जामठी बुद्रुक येथील जवाहर हायस्कूल येथील दहावीच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन समारंभानिमित्त सर्वजण हिरामाता संस्थान येथे एकत्र आले होते. शाळा हा प्रत्येकाच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. आयुष्यामध्ये शाळा आणि शिक्षक महत्त्वाची भूमिका असतात. शाळा सोडल्यानंतरही शाळा, शाळेतील शिक्षक आणि त्यांच्या आठवणी या आयुष्यभर आठवणीत असतात. काही व्यक्ती स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून या आठवणींनी जिवंत ठेवतात. ए, तुझ्यात किती बदल झालाय, अय्या तू ओळखूच येत नाही, तू किती बदलली, अशा संवादाने तालुक्यातील जामठी बुद्रुकच्या सवंगड्यांचा तब्बल पंचवीस वर्षानंतर मेळा जमला. स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येऊन एकमेकांना भेटताना आपुलकीने विचारपूस करीत मनसोक्त गप्पा रंगल्या. Murtijapur तालुक्यातील जामठी बुद्रुक येथील जवाहर विद्यालय या शाळेच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी हिरामाता संस्थान येथे संपन्न झाला. दहावी परीक्षा दिल्यानंतर तब्बल पंचवीस वर्षांनी एकमेकांना पाहून विद्यार्थी तसेच विद्यार्थिनी उत्साहित झाले होते. सर्व शालेय विद्यार्थी मित्रांच्या समन्वयातून हिरामाता संस्थानच्या प्रांगणामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थी जसे एकमेकांना भेटून आनंदित झाले तसे या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या विद्यार्थिनींचे पतीसुद्धा आनंदित झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून सर्वांना शुभेच्छा देताना पंचवीस वर्षानंतर एकत्र येण्याचा योग विद्यार्थी मित्रांसोबत घडवून आणल्याबद्दल सर्वांचं कौतुक केलं. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामधून स्वतःची ओळख करून देताना शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षकांनी शाबासकी, तासाच्या वेळी केलेल्या शिक्षा, कौतुकाने दिलेली गमती जमती सांगताना किती बोलू आणि किती नाही अशी स्थिती सर्वांची झाली होती. शेवटी स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी महेंद्र डहाके, उमेश पुरी, विलास गुल्हाने, सचिन सरोदे, अभिजित जोशी, राजा राऊत, दत्ता राऊत, दत्तराज मस्के, गोपाल बोळे, गफ्फार शेख, जाकीर मुल्ला, रेखा चंदालने, मंजू मनियार, श्वेता राठी, अंजली देशमुख, सरोज तिडके, सोनल चांडक, शीतल निंगोट, मंगला बिजवे, माधुरी धुंधुने, अर्चना घारपवार, दीपाली रहाणे, रमा तायडे, किशोर तायडे, सुनील आगरकर, रितेश काळे, अरुण निंघोट, पांडुरंग निंघोट, कैलाश नांदेकर, जगदीश नांदेकर, राहुल जामनिक, शरद चतुरकर, गणेश चतुरकर, गोविंद सरदार, चिंतामन राऊत, ओंकार तायडे, पुरुषोत्तम किर्दक, मुन्ना भगत, मच्छिंद्र भगत, विजय मुंडे, श्रीकृष्ण भगत, गीता मनातकर, गजानन मानकर, शरद सरोदे, मनीष पुरी, निलेश हरणे, अतुल दहापुदे आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांच्या पत्नी व पती व पाल्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
जवाहर विद्यालय जामठी बुद्रुक सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी गेट टुगेदरसाठी जमा झालेलो आहोत. ॲक्च्युली हा ग्रुप तयार करण्यामागचा उद्देश असा होता की आम्ही मागील पंचवीस वर्षामध्ये कधी एकमेकाशी भेटलो पण नव्हतो, कधी एकमेकाचे चेहरे पण पाहिले नव्हते. पण मनामध्ये कशी कल्पना आली की आपण एखादा ग्रुप तयार करावा आणि आपले जे माजी विद्यार्थी आहेत, आपले जे मित्र आहेत, त्यांच्याशी आपण कनेक्ट व्हावं, म्हणून आम्ही हा ग्रुप तयार केला. आणि ग्रुप तयार करता करता आम्ही मग असं ठरवलं की एखादा गेट टुगेदरचा कार्यक्रम करावा आणि एका महिन्याच्या आतमध्ये हा कार्यक्रम पण जुळून आला. आणि सांगा मला असं सांगायचं वाटतं की आमचे जे माजी विद्यार्थी आहेत, टोटल पन्नास पन्नास विद्यार्थी जे आहेत, ते पन्नास विद्यार्थी आम्ही या ठिकाणी विथ फॅमिली आलो आहे आणि एक छानसा मस्त गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला. सर्वजण एन्जॉय करत आहेत. आमचे सगळे मित्र मैत्रिणी आवर्जून आलेत, त्यांनी का कार्यक्रमाची शोभा वाढवली. आम्हाला पण खूप आनंद झाला की आम्ही पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदा भेटत आहे, एकमेकाचे दुःख आम्ही एकमेकाचं शेअर करत आहे. त्याबद्दल मी काय बोलू काय नाही, मला सुद्धा शब्द अपुरे पडत आहे. फक्त एवढं की सगळे मित्र भेटले आणि हीच आमच्या आयुष्याची एक मोठी पुंजी आहे असे म्हणायला हरकत नाही. Thank you.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.